काय निर्णय झाले?
सोयगाव तालुक्याच्या तहसील कार्यालयामध्ये आज आपल्या तालुक्याची एक आढावा बैठक आपल्या भागातल्या शेतकरी, शेतमजूर किंबहुना आपल्या सोयगाव शहरात राहणाऱ्या नागरिकांसाठी काल परवा झालेली अतिवृष्टी आणि त्या सगळ्या परिस्थितीवर आपण केलेली तयारी ही पाहता याचा आढावा घ्यावा आणि आपल्या तालुक्यामध्ये काय नुकसान झालं, किती अतिवृष्टीमध्ये आपण बाधित झालो, सगळी मंडळं महसूल सर्कल त्याच्यामध्ये आले का, अशा पद्धतीचा आढावा या ठिकाणी घेण्यात आला. लवकरच हे सर्वच्या सर्व जिल्हाधिकाऱ्यांना जाईल आणि शासनाच्या उद्या परवा ज्या गाईडलाईन येतील किंवा GR येईल त्याप्रमाणे सरकार आपल्या इथल्या भागातल्या आपल्या भागातल्या शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, ज्यांची जमीन खरडून गेली, ज्यांची जमीन पिकं वाहून गेले, ज्यांच्या विहिरी खचल्या, फळबाग ज्यांची नासधूस झाली, या सगळ्यांना अनुदान देण्याचा GR शासनाचा आल्यानंतर आपल्या तालुक्यातील सर्व शेतकऱ्याला अनुदान देऊ किंवा मदत करू असा पेपरला आलेल्या बातमीवरून आणि TVला आलेल्या बातम्यावरून असं वाटतंय की सरकार निश्चितपणाने सगळ्याला मदत करेल अशी अपेक्षा आहे. जी मदत केली ती तुटपुंजी आहे, ती तोंडाला पानं पुसणारी आहे. मदत करायला भरीव पाहिजे होती. एका हेक्टरला 50,000 रुपये द्यायला पाहिजे होते, हे अवघे 7,000 रुपये एका एकराला दिले. त्याच्यामुळे ही रक्कम खूप कमी आहे, त्याच्यामधून शेतकऱ्याचं नुकसान भरपाई होणार नाही. पण किमान मुख्यमंत्री महोदयाने सांगितलं की दिवाळीच्या अगोदर त्यांना आम्ही अनुदान देणार आहे, तर आपल्याला कळेल किती देतात, त्याचा GR guideline आल्यावर कळेल.
सर, आनंदाचा शिधा बंद झालेला आहे, सणाचे दिवस आहेत, काय
आनंदाचा शिधा बंद झाला आहे. आमची इच्छा होती की आमच्या लाडक्या भगिनीला ते 2,500 रुपये आता देतील, परंतु ना आनंदाचा शिरा आहे ना लाडक्या भगिनीला 2500 रुपये देण्याचं काम केलं आहे. आता सरकार शेतकऱ्याला काय देत आहे? आम्हाला वाटलं होतं 50,000 रुपये ते हेक्टरी देतील. तर सगळ्याच बाबतीवर हे सरकार ज्या पद्धतीने शेतकऱ्याला मदत करायला पाहिजे होती ती करत नाही आहे. आनंदाचा शिधा आता त्यांच्या त्यांच्यातच वेगळं बोललं जातं. ते म्हणतात पैशाची अजिबात कमी नाही, एक जण म्हणतो पैसे नाही म्हणून आनंदाचा शिधा नाही. त्यांच्यात तिघ जण तीन पद्धतीने बोलताय, त्याच्यामुळे आज त्याच्यावर काय बोलून उपयोग नाही.
आर्थिक परिस्थिती कशी आहे मग यावरून कसं दिसतंय तुम्हाला?
हे आपल्या बजेटच्या 25% रक्कम व्याजात भरतात. 10 लाख कोटी रुपयाचं कर्ज आपल्या राज्य सरकारवर आहे आणि त्याच्या दृष्टीने विचार केला तर खरं तर एक साधी गोष्ट आहे, नैसर्गिक आपत्तीला केंद्राचं NDRF हे डिपार्टमेंट पैसे देत असतं, अनुदान देत असतं, पण आपले प्रस्तावच गेले नाही. 2 महिन्याने अतिवृष्टी होते आपल्याकडे आणि आपले केंद्र सरकारकडे प्रस्ताव गेले नाही NDRFला. परवा हे आले होते NDRFचे मंत्री आमचे, आपले मोदी साहेब नाही काय ना आपले अमित शहा साहेब, ते आले, त्यांनी NDRFचे पंचनामे करून मला पाठवा, मी NDRF मधून पैसे पाठवतो. मग 2 महिने यांनी काय केलं, पंचनामे केले नाही तर?
आणि हा काही पाऊस फक्त एकदा सप्टेंबरमध्ये नाही झाला, मे जून जुलैमध्ये अनेकदा अतिवृष्टी झाली. शेवटी आतापर्यंत कसं बसं धकलंय, पण या वेळेला शेतकरी फार कोलमडून पडलाय. आमची जी प्रामुख्याने मागणी होती की शेतकऱ्याचं 100% कर्ज माफ करा, ती मागणी अजूनही पूर्ण झालेली नाही. ती तात्काळ सरकारने लवकरात लवकर मंजूर करावी.
अद्यापर्यंतही पंचनामे सुरू आहेत, काही पूर्ण झालेले नाही काही भागामध्ये.
आता पंचनाम्याच्या बाबतीत एवढंच मी म्हणेल, जे पीक पाहणी केलेली ई पीक पाहणी आहे त्याच्यावरून जर कधी सर्व पेरा आला तर तहसीलदारांना आपल्या तालुक्यामध्ये खरीपामध्ये जेवढा पेरा होता त्याचा कोरडवाहूचा जो पेरा आहे जिरायती खरीपाचा, त्याच्यावर त्यांना 18,000 रुपये द्यायला काही अडचण नाही.
हा निकष कसा लावला त्यांनी?
राहता राहिला प्रश्न फळबागेचा आणि बारमाही बागायताचा, त्याला वेगळा पंचनामा करायची गरज नाही, ते पीक पेरे आपल्याकडे आहे. पंचनामे कोणाचे केले पाहिजे? जमीन खरडून गेली, विहीर खचली अशा आणि घरकुलाचा नासधूस झाली, घर पडलं, भिंती पडल्या, याचे पंचनामे करायची तात्काळ गरज आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
हिंदीमध्ये.